भीम माझ्या ताईंना आणि दादांना. तर आज आहे 1 एप्रिल. एप्रिल फुल सगळ्यांनाच माहीत आहे, 1 एप्रिलला एप्रिल फुल असते म्हणून. पण हे विचार माहीत नाही आहेत त्यांना की आज बाबासाहेबांनी काय केलं होतं. तर बाबासाहेबांनी 1 एप्रिल 1935ला बाबासाहेबांचा ग्रंथ आहे The Problem of the Rupees, या ग्रंथामधून रिझर्व्ह बँक, भारतीय रिझर्व्ह बँक या बँकेची त्या ग्रंथामधून स्थापना करण्यात आली होती, The Problem of the Rupees या ग्रंथामधून. तर सगळ्यांनाच माहीत आहे की आज एप्रिल फुल आहे, पण बाबासाहेबांचे विचार जास्तीत जास्त लोकांना माहीत नाहीत. तर त्यांच्यासाठीच हा माझा मेसेज आहे, कारण माझी पण आज तशीच परिस्थिती होती. माझा मुलगा मला सकाळी म्हणत होता, मम्मी तू रोज बाबासाहेबांचे व्हिडिओज टाकते, आज माहीत आहे का म्हणे तुला काय? तर मी म्हटलं नाही बेटा, मी थोडी कामात व्यस्त होती. तर मुलगा माझा म्हणत होता म्हणे बाबासाहेबांचे व्हिडिओ टाकते पण तुला माहीत नाही म्हणे आज काय? तर मी म्हटलं नाही. तर मग त्यांनी मला हा प्रश्न विचारला आणि उत्तरसुद्धा त्यांनी सांगितलं. तर आपण जे घरामध्ये आचरणात जे आपले विचार असतात त्या विचारणात त्या आचार आणि विचारावरून समजते की आपले मुलंसुद्धा आपल्यासारखाच चांगला विचार करतात. तर माझ्या अगोदर त्याला समजलं आज बाबासाहेबांचं काय आहे, तर त्यामुळं मी आज धन्य झालेली आहे. तर असेच बाबासाहेबांचे विचार त्यांनी आचरणात आणा, हीच माझी त्याच्यासाठी प्रार्थना राहील. जय भीम.